आता उद्या शेवटचा दिवस असेल ना ते शिवपुराण. हा, ते साईला त्याला सांगत होते, जा रे मग तुझ्या मम्मीला जायला सांगितलं.
म्हणजे त्याला पाहिजे बिजे कोणते तर
ए ऐक ना, त्यांना टीव्ही पण नाही त्याचं बॉम्ब.
तो म्हणला मी बाहेर मी करतो फोन परत. कोण बघणार नाही. मी करतो बोला.
आता झोपा येतो असं सांगितलंय.
चल वाढ थोडं आता थोडं. ती सांगतायत काही नाही.
नाही पण कोणाचं फोन
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबरला पारख्यांच्या घरी खूप मोठी पार्टी आहे, जिथे पंचवीस ते तीस माणसं जमा होणार आहेत. घरचेच मंडळी असणार आहेत. तर कोण कोण असणार आहेत ते तुम्हाला पुढे पुढच्या व्लॉग म्हणजे ह्या व्हिडिओतच दिसेल. पण आता आम्ही काय करतो हे मी तुम्हाला दाखवते. आता आमच्याकडे माझ्याकडे चपात्या सुरू आहेत माझ्या घरी आणि हे पहा, एवढं चपात्यांचं कणिक भिजवून झालेलं आहे. एवढ्या चपात्या तयार झालेल्या आहेत आणि इथं हे दोन कणिक भिजवून भिजवलेले आहेत. हे बघा, हे दोन, इकडे ही तिसरं कणकेचा गोळा आहे
मग जाऊ दे ना या बजेटला.
आणि इकडे चौथा कणकेचा गोळा.
गेला ना.
हे सगळे कणकेचे गोळे मी भिजवलेले आहेत, माझे झाले होते साडेआठ नऊ वाजेपर्यंत, साडेआठपर्यंत कणकेचे गोळे भिजवून झालेत. तर इकडे आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई, ज्या तिकडं तिकडच्या तिकडच्या तव्यावरती चपात्या बनवून भाजतायत आणि मी इकडच्या तव्यावरती चपात्या बनवून भाजतीये. आणि तिकडे मोठ्या जावेच्या घरी फिश आणि चिकनचा बेत होतोय, ते तिकडे करतायत. सो मा माझ्या इकडच्या चपात्या बनवून झाल्या का मग मी आणि माझ्या जाऊबाई या आम्ही दोघी इकडच्या चपात्या घेऊन तिकडे जाणार आहोत आणि तुम्हाला तिकडे तो व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. चला, पुढचा व्लॉग मी पूर्ण चपात्या करून झाल्यावरती दाखवेल.
आणि का नाव कसं आहे शमा रेश्मा. मग तसंच राहावं लागतं बाई, किती दुःख जरी आलं तरी. मग काय. काय केली भाजी? काय भाजी केली? आता उद्या शेवटचा दिवस असेल ना ते शिवपुराण. हा, ते साईला त्याला सांगत होते, जा रे मग तुझ्या मम्मीला जायला सांगितलं. ते ना तिकडं पुण्याला जाते ना, सुट्ट्या असेल ना आता.
बघा आता त्यांचा एक जानेवारी बुधवारी.
सो आता ऐंशी ऐंशी नव्वद चपात्या बनवून झालेल्या आहेत. माझी जाव चपात्या घेऊन पुढे गेलेली आहे माझ्या एकदम मोठ्या जावेकडे, जिथे थर्टी फर्स्टची पार्टी आहे. आणि आता माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, कारण माझ्या घरी चपात्या झाल्यामुळे थोडा पसारा आवरला मी, माझं घर किचन ओटा वगैरे आवरून आता मी चाललेले आहे माझ्या जावेकडे. सो आता इथून पुढचा व्लॉग असणार आहे माझ्या जावेच्या घरून. So stay tuned. Chicken बनवलेलं आहे माझ्या नंदोईंनी, अंडर त्यांची बायको आणि माझ्या मोठ्या जाऊबाई.
मोठ्या नणंदबाई मदतीला. एकदा दाखवा तुमचा चेहरा.
हे आहेत ते शेफ रवी लकारे, माझ्या दोन नंबरचे नंदोई आहेत.
नणंदबाई मोठ्या नणंदबाई मदतीला होत्या.
हे आहेत आत्या सासूबाई. ओ आत्या सासूबाई, हाय करा ना.
हाय, कधी निवडते आहे.
ओ जाऊबाई
हो, भात देते काय?
आणि या सासूबाई, या पण नंदा ननंदबाई.
आता काय आत्या
मला का पडते का?
ओ बसा.
स्टार्ट स्टार्ट.
आतमध्ये उभं राहायचं.
आम्ही गाईड केलं काय मसाला किती टाक वगैरे सगळं सांगून आलो.
अरे स्टार्ट.
हा ना, हे चिकन रेडी आहे, त्यामुळे मी आता हे टेस्ट करते. सर्व लेडीजचं चिकन टेस्ट करून झालेलं आहे. माझे नंदोई हसतायत,
लास्ट लास्ट राऊंड लास्ट राऊंड चालू आहे आता चेकिंग.
भांडू लालबागचे नंदोई हसतायत. आता मी हे टेस्ट करते. एकदम भारी झालंय. चटका गरम लागलं म्हणून असं एक्सप्रेशन आलं, पण टेस्ट एकदम भारी आहे.
पहिली मी स्वतः हाताने केली ना, मला काही
एवढे आत्या आत्या करतात ना.
सोनल ताई तिकडे सरकते का ग?
पण मी असले की आत्या आल्यात ना
अशी अशी.
ए, झुलून नाही घेत.
ती पूर्ण कोथिंबीर सडते त्यांनी, ती लवकर टिकते. ती टिकली की सडली की हे सडते.
म्हणजे वरची चांगली वाटेल.
हे आमचे सगळे रेकॉर्डिंग चाललंय, सडतो मडतो सगळं.
शेतकरीला कोथिंबीर कशी निवडायची ते.
सांग बघू कशी निवडायची, कोणती घ्यायची कोणती टाकायची सांग. सांग ना ग सोनलताई, सांग ना ग, सांग ग, अगं सांग.
तेव्हाच तू काढायला पाहिजे, परत परत गोळा करतोय वाटतं.
हा ना, माझ्या खूप उशिरा ट्यूब पेटते माझे, म्हणून म्हटलं जरा परत
माझी पेटली ना म्हणून मी तुला
म्हणजे वेळेत बिल भरायचं.
सांग.
लाईट जाते, लाईट गेली फ्यूज करून तो लाईट अचानक अशा
आता फिश तळायचं काम सुरू झालेलं आहे. तीन बर्नरवर तीन तवे ठेवलेले आहेत. इथे आहे कोळंबी,
फक्त रवा घेता का तुम्ही?
ओले बोंबील आणि सुरमई.
तांदळाचं पीठ आहे ना? तांदळाचं पीठ नाही ना?
नाही नाही, तांदळाचं पीठ नाही आहे, घरातच नाही, नाही तर घेतलं असतं.
ह्या दोन कुकरमध्ये भात आहे का हो? दोन कुकरमध्ये भात आहे. ह्या दोन कुकरमध्ये भात आहे.
चपात्याचं केलं का मग?
हा
चपात्याचं केलं का?
हा केला ना.
ते आधी विसरली होती पीठ मळायचं.
नाही मग मळलेलं पीठ काढलं ना फोटो.
ते आधीच टाकायला पाहिजे होतं.
खुशी झोपलेली होती ना हो?
हा, त्या दिवशी नाही टाकलं मी.
त्या दिवशीच लावायला पाहिजे होतं.
हा, त्या दिवशी नाही लावलं.
आणि अजून मोडून
नाही तर तिने आम्ही करता.
तरी किती शिल्लक आहे बघ.
उद्या जाऊन किती असेल.
आणि ते हे काय केलं हे उरलेले
आहे फ्रीज मध्ये, काय करायचे?
गरम करायचे आत्ता
कोळंबीचा रस्सा, बांगडे, थोडीशी काय मांदेली.
मग सगळं ते नंतर सुरुवातीला शेवटचं टाकून द्यायचं.
हा ना,
ए फिश कधी आणलेस ग?
रविवारी.
हा, भावचं धक्का. हा, मोठी आणली का?
सोनलताई.
मी घेऊन
मी घेऊन आली घरून.
ए, बाहेर आतमध्ये बसले.
आमचे झोपतीत काय आता बोले.
मांदेली छान लागते.
आहे ना.
हे नाही का क्रिस्पी?
झालं असं ते करतच होतं.
बाबू तिचा स्कर्ट आहे ना ते. शिळा माल संपवतायत, त्यांना काय कळणार आहे घेतल्यानंतर.
नाही नाही, त्यांना विचारून करतोय, शिळा नाही.
राजा कुठे? राजाला कुठे ठेवलं?
ते पत्रावळी आणायला
बोंबील चपाती देऊ?
ठीक आहे ठीक आहे. हा
बोंबील आणि चपाती देऊ का? चिकन नको?
ताई ताट दे, एक एकच चपाती वाडा पोरं आहे.
चिकन. बोंबील झाले का तळून पण?
नाही,
एक साईड झाली. आणि लेग पीस नको देऊ.
अहो तुम्ही थांबा ना.
लेग पीस नाही आवडत आता.
नाही आहे ना.
का ग वहिनी?
सुरमई घ्यायची बाजूला
नाही झालं कधीच, एक आठवडा झाला.
खुशी, तुला ते बघ, हे तिखटवालं आहे आणि हे फिक्कवालं.
इकडे हो ना. अय, हिला लेग पीस नाही आवडत वैदेहीला.
आवडतं द्या नाही.
बघ, ती नाही म्हणते, मी वाढते तर.
लेग पीस नको.
आम्हाला चप्पा बरोबर.
हा द्या एक खाईल ती.
रस्सा देते ना बाळा.
जातो आहे ना, जातो आहे ना.
तिला वाटलं तुम्ही पिवळं देताय.
नाही ग.
जातो आहे ना. हा. चिकन खायचं चिकन.
चपाती.
ए, चिकन खायचं चिकन.
अगं देणार ग बाळा. ए बाई, फिश आण ना, फिश आण.
पहिलं असं नाही द्यायचं.
सगळ्यांना दे फिश.
नाही, मोठ्या ह्याच्यात टाकायचं.
मला का कोणी ताटच नाही दिलं चपाती हे.
ए, एक, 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 एक.
ए, हा, इकडे टाकत नाही ना.
नाही,
हा, कारण की त्या दिवशी तुला गेलं.
एक एक घे, परत लागलं तर परत घे.
आई माझं
नाही, त्या दिवशी मग तुझ्या पप्पांना नाही खावं लागेल.
ए, माम दे, माम दे, माम दे, माम दे.
ए,
कांदा नको.
पीठ खायचं पीठ.
वहिनी, बोंबील झालंय का?
पीठ खायचं पीठ.
ते तिला दे.
जायचं मग इकडे फिश दाखवते.
बोंबील नाही झालेत अजून.
पीठ खायचं पीठ.
ए, ऐक ना, रस्सा सोबत पिवळा रस्सा तरी घे चपाती सोबत खायला.
त्याला बोंबीलच पाहिजे. तो नंतर भातावरती
नुसतं पिझ्झा सोबत खाणार. बाळा, तुला काय बोंबील चपाती का?
तुला बोंबील नंतर आणून देते.
पाहिजे विचारलं कोणते तर.
ऐक ना त्यांना.
कोण बघणार नाही.
आता झोपलाय तो असं सांगितलंय.
चल, वाढ तो ती सांगता
कोण
त्यांना घ्यायचं नाही ना.
ए प्रियंका, काय बदाम कसे आहेत गं?
पाहिजे
किती प्रमाण धरलं? ते जुने साठ साठ चपात्या करायच्या, नव्वद चपात्या करायच्या.
अहो, तो म्हणतोय संध्याकाळचं पण असते म्हणून त्याने करायला लावलंय असं. तर तो म्हणतो अजून
संध्याकाळी कोण काय करणार आहे?
हा.
तो म्हणतो संध्याकाळी बायकोला मी काय करणार माझ्या
भावना पोचल्या संपलं.
विषय नाही.
तुमचे गहू वेगळे.
आणि टोपल्याचं चपात्या संध्याकाळी जरी खाल्लं ना तर चांगलं आहे.
मोठ्या चक्कीत आणतो.
या. ये, ये बाहेर ये.
ना
हा.
ये, ये, ये.
खूप बारीक दळलं ना.
या, ये, ये.
ये ये ये. या.
ये बाहेर ये.
मोकळ्या मोकळ्या केल्या ग. तिखट झालं मग आतमध्ये गरम येत अजून त्याला.
हे झालं.
मँगोला घेणार, नंतर मग ते ड्रिंक घेणार, मग उलटी होणार पुढच्या गाडी.
म्हणजे त्याला मी असं देते का?
सांगितलं मग ते.
ए, आले आले आले
लोकांनी
सो येथे हा एकतीस डिसेंबरचा व्लॉग मी एक जानेवारीला कंटिन्यू करत आहे आणि आता दुपारचे वाजले आहेत दीड आणि आता सर्वजण आपापल्या घरी जाण्यासाठी तयारी करत आहेत. येथे माझ्या सासूबाई प्रत्येकाला खाऊ वाटत आहेत, कारण प्रत्येकजण आपापल्या घरी जात आहे म्हणून. आणि अर्ध्यांची जेवणं झाली होती आणि अर्धे जेवत होते. हे पहा, सर्वजण एक जानेवारीला आपापल्या घरी जाण्यासाठी तयार होत आहेत, आवराआवर करत आहेत. सगळ्यांनी थर्टी फर्स्ट एन्जॉय करून चाललेत आता आपल्या आपल्या घरी. Thirty first December bye bye कर ग शिवांश, बाय बाय कर रे, बाय बाय कर Arnav.
दादा काकीच्या तुझून गाडी तीन बाटल्या ते भरून घेते.
हा मग बोललो
नको थंड पाणी नाही लागत.
बस ना.
Happy new year.
Happy new year Reshma.
Happy new year. Happy new year.
अरे गाडी इकडून येणार आहे, इकडून नाही बाजार काय नाही, बाजार घ्यायला लागेल आता एक वाजता.
बास बास, अरे तो मनच भरत नाही बाई, काय करायचं. ए त्यांना सांग मे महिन्यात आमच्या घरी या सगळ्यांनी. रुद्र असं गोल फिर, बघ असं, हे बघ हे बघ, सगळ्यांनी मे महिन्यात आमच्या घरी या असं कर.
परत पार्टी करू.
ए म्हण ना म्हण ना.
किती दिवस फक्त?
नॉनव्हेजची पार्टी.
नाही नाही, किती दिवस सोडली?
नवीन वर्षात संकल्प, ड्रिंक बंद, ओनली पाहिजे चिकन मटन मच्छी
नाही पण किती
हा जेंट्स लोकांचा संकल्प आहे.
तुम्हाला सुरू करायचंय?
करायचंय तिला हिला हिला तुला पण हिला पण घ्यायची.
नाही बाबा,
नाही खाजवणारी.
ते पण व्हिडिओ
तिला ॲलर्जी आहे म्हणून ती नाही म्हणतीये.
हा माझा बायको.
कशी सोड ए, आला सोड.
ताई लावून हळदी कुंकू लावून
आला सोड.
ए, हे बघ, जायचंय आता सगळ्यांनी हसत बोलायचं, मारामारा करायची नाही.
हो, भाड्याने पण आमच्या इथे बस भाड्याने दिली जाईल.
बोला.
नाही, ट्रेन नाही. आपल्याकडे ट्रेन जाते.
तू काय चालवणार? तू काय कंडक्टर आहे?
काय रे, खाली जाऊन थांबले.
कंडक्टर म्हणतो ना?
आपण गाडीने जाणार, हे काय लॉजिक आहे? काय पण.
आणि मयूर मयूर कुठे?
इकडे इकडं.
Happy new year.
लई जोरात पार्टी झालेली दणक्यात. Happy new year. Happy new year.
Happy new year.
परत घेऊ नको हा. चल बा, हॅपी न्यू इयर. ये. ए, रुद्र, हॅपी न्यू इयर. आम्ही निघालोय. बाय.
बाहेर रेशमा पिशवी आहे.
हो.